अक्कलकोट स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त Pune शहरात दिवसाभरात विविध ठिकाणी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. फाल्गुन वद्य एकादशी ते चैत्र शुद्ध द्वितीयेपर्यंत स्वामींचा प्रकट दिन साजरा केला जातो.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला जाऊ अक्कलकोटी स्वामींच्या दर्शना. निघाली निघाली स्वामींची पालखी निघाली, अशी भक्तिगीते, भजन, कीर्तन आणि पालखी सोहळ्याने चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थांचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अक्कलकोट स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त शहरात विविध ठिकाणी दिवसभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ठिकठिकाणी मांडव घालून प्रकट दिनाचे कार्यक्रम करण्यात आले. पहाटेपासूनच मठ मंदिरांमध्ये प्रकट दिनाची लगबग सुरू होती. फाल्गुन वद्य एकादशी ते चैत्र शुद्ध द्वितीयेपर्यंत स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्याची प्रथा आहे. पुण्यातही काही मंदिरांमध्ये या निमित्ताने आयोजित केलेल्या सप्ताहांची सांगता करण्यात आली आहे.
भक्तांनी वर्षानुवर्ष नियमितपणे आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरे केलेले आहे. तरी आज स्वामींचा प्रगट दिन असल्या कारणाने आलेल्या सर्व स्वामी भक्त परिवारांचे मी मनपूर्वक त्यांचे अभिनंदन करतो. दर गुरुवारी 1 ते 1,500 लोकांचा महाप्रसाद असतो. प्रगट दिनाच्या निमित्ताने 3 ते 4 हजार लोकांचा महाप्रसाद असतो. पालखी असती, मोठा उत्सव असतो. परत होम हवन आणि अभिषेकाचे कार्य.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.